थंडीचे दिवस आले, भाज्या छान मिळत आहेत. मिक्स भाज्यांचं लोणचं करायला घेतलं आहे. तोंडी लावायला बरं पडतं. बारीक चिरलेला फ्लावर, गाजर, मटार, हरभरा, तुरीचे दाणे यांना हळद मीठ लावून ठेवत आहे. थोडासा हिंगही घालते आहे, सेंधव मीठ आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि दोन तास मुरत ठेवायचं आहे. थोड्याशा तेलात हिंग घालून घेतलं आहे. मोहरीची डाळ, बेडगी मिरचीचं तिखट, बडीशोप पावडर, जिरं लवंग पावडर, मेथी पावडर, मिरपूड पावडर, हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कसुरी मेथी आणि चार लिंबांचा रस. आपलं मिक्स भाज्यांचं लोणचं तयार आहे. हे तुम्ही दोन दिवस मुरवत ठेवा आणि फ्रीजला नंतर बरणीत भरून ठेवा. दोन महिने आरामात टिकतं.